वैद्यकीय पदव्युत्तर शिक्षण घेणारे डॉक्टर अभ्यासक्रमासोबतच जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णसेवाही देत असतात. अशावेळी या डॉक्टरांना चांगली वागणूक मिळावी आणि त्यांच्या हातून चांगली सेवा घडावी याची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे येथील निवासी डॉक्टरांच्या मूलभूत समस्या त्वरित सोडवण्यात येतील अशी ग्वाही राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य तसेच मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा सामान्य रुग्णालयातील निवासी डॉक्टरांच्या समस्यांबाबत आढावा घेण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालयात लवकरच महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडून सुरक्षा रक्षक पुरवण्यासाठी आपण व्यक्तिशः लक्ष देऊ असे सांगून पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, एकशे पंचाहत्तर सुरक्षा रक्षकांचे एक कोटी चौवेचाळीस लक्ष एकावन्न हजार चारशे एकोणचाळीस रुपये तीस मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सुरक्षा मंडळाला देण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम सुरक्षा मंडळाला त्वरित देण्यात येईल. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नवीन इमारतीसाठी चारशे पन्नास सुरक्षा रक्षकांचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. सुरक्षा रक्षकांचा निधी राज्य शासनाने थेट महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडे देण्याबाबतचा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपण मांडणार असल्याचे पालकमंत्री यांनी सांगितले.